चोवीस डिसेंबरपर्यंत दोन महिने आणि आता जानेवारी आणि फेब्रुवारी दोन महिने, चार महिन्याचा नुसता सगळ्या सोयऱ्यांसाठी वेळ झालेला आहे. आणि कायदेशीर प्रक्रिया जर या भा शब्दावर भाष्य करायचं असलं तर प्रक्रिया पार पाडण्यासाठी तुम्ही पंधरा ते सोळा दिवसाचा कालावधी घेतला आहे आता हरकतीसाठी. हरकती आल्यात, सरकारकडे यंत्रणा आहे, साडेचार लाख यंत्रणा मागासवर्ग आयोगाच्या वेळेस कामाला लागली. तुम्हाला हरकती थोड्या आहेत, त्या त्या बघण्यासाठी एक घंट्यात तुम्ही बघू शकताय त्या सगळ्या. हे म्हणजे कारणं नको आहेत आणि ते कारणं देणाऱ्यापैकी नाहीत अशी आम्हाला आशा आहे. मुख्यमंत्री साहेब पण आणि फडणवीस साहेब पण कारणं देणार नाहीत, हरकती रात्रीतून बघून घेतील ते. परंतु उद्याच्याला अपेक्षा आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आपल्याकडून होईल.
आता असं दिसतंय की उद्या विशेष करून एक वेगळा प्रवर्ग आणि त्या संदर्भात मराठ्यांना आरक्षण असं दिसतंय. सगळे सोयऱ्यांबद्दल निर्णय नाही झाला तर तुमची भूमिका काय असेल?
उद्या जो कायदा होणार आहे त्याचं तर महाराष्ट्रात कौतुक केलं जाणार आहे, आनंदही व्यक्त केला जाणार आहे. कारण हे दीडशे जणांसाठी लागतंय ते दोन तीन जणांची मोठाले मोठ्या लोकांची मागणी होती, शेवटी मोठ्याल्यांचं चलतं, गोरगरिबांचं चलत नाही. मोठ्यांनी गरिबाला द्यायला पाहिजे, पण गरिबांनीच तो कायदा पारित करायला लावला याच आंदोलनाच्या माध्यमातून, द्या म्हणले त्यांना पण. परंतु करोडो मराठ्यांची मागणी आहे की पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसीतून मराठ्यांचं आरक्षण जे हक्काचं आहे ते पाहिजे. त्याच्यामुळं कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना सरकारनं काढली, हे याच्यातलं महत्त्वाचा विशेष आहे. त्यामुळं त्या अधिसूचनेची अंमलबजावणी सरकारला करावी लागणार आहे. जरी मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेऊन सरकारनं कायदा पारित केला तरी तोही याच गोरगरिबाच्या आंदोलनामुळं त्यांना ते मिळतंय.